नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे आणि मॅक्झिमम जे पेशंट जे वरीड असतात, ते कन्सर्न असतात, ते आपल्या पेनिसच्या साईजबद्दल. आणि या पेनिसच्या साईजबद्दल मी भरपूर तुम्हाला व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन दिली आहे, पण तरी पण आज एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी हा म्हणजे तयार करीत आहे की जेणेकरून तुमची पेनिसची साईज, त्याचा नॉर्मल आकार आणि तो कसा आपण वाढवू शकतो याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा मी प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist मी मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, अहिल्यानगर आणि संभाजीनगर इथं म- माझे ब्रँचेस आहेत आणि मी प्रॅक्टिस करतो. जे की माझे असिस्टंट डॉक्टर आहेत ते पण चांगले क्वालिफाईड डॉक्टर आहेत, चांगले नॉलेज त्यांना मी दिलेलं आहे, त्यांच्याकडून पण तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की पेनिसची साईज नॉर्मल किती असते असली पाहिजे, किती साईज असलं तर आपण आपल्या पार्टनरला चांगल्या प्रकारे सॅटिस्फॅक्शन करू शकतो, लेडीजला साईज लहान पाहिजे, मोठी पाहिजे, लांबी जास्त महत्त्वाची आहे का जाडी जास्त महत्त्वाची आहे, या सर्व विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, जसं लिंगाची साईज जी असते ही अनुवंशिक पण असू शकते. आपल्या आईवडिलापासून जसं आपल्याला रंग भेटतो, केस भेटतात, सगळं आपलं कॅरेक्टर भेटतात, त्याचप्रमाणे पेनिसची साईज जी असते ही पण आपल्या अनुवंशिकतेवर अवलंबून असू शकते. जर अनुवंशिकच जर खूप लिंग लहान असेल तर त्यासाठी जर काही ट्रीटमेंट जर करायचं असेल तर ते माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे, त्याच्यावर मी थोड्याच वेळात येतो. आणि जर काही हार्मोनल दोषामुळं जर तुमच्या इंद्रियाची वाढ झाली नसेल किंवा ग्रोईंग एजमध्ये जे पेनाईल व्हिटॅमिन्स असतात किंवा पेनाईल हार्मोन्स असतात ते जर हार्मोन्स तुमच्यामध्ये कमतरता असेल आणि त्या कमतरतेमुळे तुमच्या इंद्रियाची वाढ झालेली नसेल तर ती पण आपल्या प्युबर्टीमध्ये आल्यानंतर आपण त्या पेनिसची साईज चांगल्या प्रकारे हार्मोनल थेरपी देऊन वाढू शकतो. तर मित्रांनो, पेनिसची साईजला महत्त्व आहे, शंभर टक्के महत्त्व आहे, कारण की आज आज स्थितीमध्ये स्त्रियांना पण थोडं पोर्नोग्राफी बघून किंवा काही इंटरनेटवर नॉलेज घेऊन त्यांना पण नॉलेज आहे की जितकं चांगलं मोठं पेनिस असेल तितकं त्यांना चांगलं घर्षण मिळू शकतं आणि त्याच्यामुळे त्यांचा जी स्पॉट स्टिम्युलेट करायला नेहमीच पेनिस साईजची तुम्हाला मदत होऊ शकते. आणि penis size जर लहान असेल तर त्यांना आतमध्ये फिलिंग होत नाही किंवा जर ग्रीप त्यांना जे चांगली भेटायला पाहिजे ते ग्रीप होत मिळत नाही आणि त्या आतमध्ये वजनामध्ये जे ग्लँड असतात त्या ग्लँड स्टिम्युलेट स्टिम्युलेट न झाल्यामुळं त्यांना जो ओलावा निर्माण झाला पाहिजे किंवा डिस्चार्ज व्हायला मदत झाली पाहिजे किंवा त्यांना ऑर्गॅझम जे चांगलं मिळालं पाहिजे ते मिळताना दिसून येत नाही, म्हणून त्यांचं कुठं कुठं सॅटिस्फॅक्शनमध्ये कमी पडू शकतं. तर मित्रांनो, पेनिस इन्लार्जमेंट Penis enlargement is very commonly माझ्याकडं पेशंट येतात, त्यासाठी माझ्याकडं खूप चांगली ट्रीटमेंट आहेत. जसं की पेनिस इन्लार्जमेंटसाठी मी मा चा माझ्याकडं जे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहे हे तुम्हाला चांगलं मदत करू शकतं. या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसबरोबरच हे आयुर्वेदिक अल्फाजेन ऑइल आहे, याचा जर वापर केला तर हे पण तुम्हाला चांगलं मदत करू शक करू शकतं. आणि काही एल आर्जिनिन पावडर असतात जे आपल्या इंद्रियाकडील रक्तवाहिन्यामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवतात आणि त्याच्यामुळं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढल्यामुळं आपल्याला चांगले प्रॉपर इरेक्शन येतात. आपल्या ज्या पेनिसमध्ये जे स्पंज असतं त्या स्पंजची ॲब्झॉर्बिंग कॅपॅसिटी जी असतं रक्ताची ती वाढवण्यासाठी एल आर्जिनिन पण मदत करतात. आणि लिंगाचा व्यायाम करण्यासाठी हे पेनिस पंप हे नेहमी रेग्युलर बेसिसवर जर वापरलं तर मला वाटतं एक चांगली पेनाइस पेनिस इन्लार्जमेंट सिस्टम माझ्या क्लिनिकला अवेलेबल आहे, त्याचा तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. पण मित्रांनो, पेनिसला साईजला खूप महत्त्व आहे, तुम्ही त्याला महत्त्व द्यायलाच पाहिजे. पण केव्हा केव्हा मला असं आढळून आलेलं आहे की या पेनिसच्या आजूबाजूला जे प्युबिक एरिया असतो तिथं खूप जास्त चरबी झालेली असेल तर केव्हा केव्हा तुमचं पेनिस बरीड असतं, म्हणजे आतमध्ये गेलेलं असतं. आणि हे बरीड पेनिस बाहेर काढण्यासाठी आपण या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसचा वापर करू शकतो. आणि आम्ही जे काही तुम्हाला डाईट सांगतो वजन कमी करण्यासाठी, ते जर डाईट तुम्ही जर प्रॉपर फॉलो केलं तर इकडची जी आपले जे फॅट किंवा चरबी असते ती चरबी करण्यास आपल्याला प्रॉपर डाईटची पण आपल्याला मदत घेता येऊ शकते. तर मित्रांनो, तुमच्या पण इंद्रियाची जर साईज लहान असेल, तुम्हाला जर फील होत असेल तर केव्हाही माझ्या क्लिनिकला या, चांगलं प्रॉपर काउन्सिलिंग करून घ्या आणि जर त्याच्यावर उपचार होत असेल तरच मी उपचार करण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद मित्रांनो.